हॅलो, बघा आता आपण आता आपण एक कोड घेतलं होतं, बरोबर? एका डब्यामध्ये दहा लिहायचं, पण तुमच्या रोमन अंकांना तुम्ही विसरले शिकवलेले, म्हणून तुम्हाला ते आलं का? नाही आलं. आता बघा सोप्या पद्धतीने तुम्हाला रोमन अंक मी शिकवते. आपण एक दोन कसं लिहितो बघा. हा काय लिहिला आपण? एक. हा काय लिहिला? दोन. हा काय लिहिला? तीन. आता बघा रोमन मध्ये एकच्या पुढे काय करायचं? फक्त एक रेषा. ही एक रेषा म्हणजे काय झाला? एक. दोनच्या पुढे दोन रेषा, तीनच्या पुढे एवढं समजलं?
तीन.
आता बघा एकच चिन्ह तीन पेक्षा जास्त वेळा द्यायचं नाही. रेषा झाल्या सलग तीन वेळा. आता पुढच्या अंकाला रेषा द्यायच्यात का? नाही द्यायच्या. आता पुढचा अंक कोणता येतो आपला?
चार.
चार. हे पुसून हे समजलं?
हो.
पुढचा अंक बघा आपला येतो चार. आता चारला काय करायचं? चार रेषा द्यायच्या का? नाही द्यायच्या. पाच, सहा.
पाच. सहा.
आता बघा इकडे लक्ष द्या. चारचा रोमन नंबर कसा लिहायचा त्याच्या आधी तुम्हाला मी पाचचा सांगते. कितीचा सांगते? पाचचा. हे बघा असा काढायचा. व्ही येतो सगळ्यांना?
हो.
हा आहे पाच. काय आहे?
पाच.
आणि ह्या पाच पेक्षा चार एक ने कमी असतो की नाही, म्हणून इथं काय करायचं? पाच काढायचा आणि कमीसाठी ह्या डाव्या साईडला एक रेषा द्यायची. एक ने कमी म्हणून एक रेषा दिली. आता किती झाले हे? पाच आणि एक ने कमी म्हणजेच किती? चार. आणि हे किती? पाच. आता सहा. सहाला पण पाच काढायचा. सहा पाच पेक्षा कितीने जास्त असतो?
चार.
कितीने जास्त असतो सहा?
पाच.
पाच पेक्षा कितीने जास्त असतो?
सहा.
पाच पेक्षा सहा कितीने जास्त असतो?
एक.
हा, कितीने जास्त असतो?
एक.
एकने. मग आता जास्त असेल तर इकडे रेषा द्यायची. पाचच्या पुढे एक रेषा दिली. किती झाले?
सहा.
किती झाले?
सहा.
सगळ्यांचं लक्ष आहे का?
हो.
किती झाले?
सहा.
सहा. समजले हे तुम्हाला?
हो.
आता बघा हा, एक साठी आपण काढली होती, एक साठी काढली होती एक रेषा. आता कोणते चिन्ह फक्त लक्षात ठेवायचे ते बघा. पाच साठी काय काढला आपण? व्ही. काय काढला? व्ही. सहा पर्यंत समजलं तुम्हाला? समजलं? पुढचे अंक घेते मी. हे बघा, बोलायचं नाहीये. बोलायचं असेल तर मग तुम्ही बाहेर जा. हा ये बेटा, डेबूक आणलंय का? ठेव टेबल वरती. आता हे किती आहेत सांगा मला? किती आहे? हे किती आहेत? हे किती आहेत? बघा आता, आता हे सात आहेत बरोबर? पाच, पाच पेक्षा जास्त आहेत का क-, कमी आहेत?
आवाज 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 नको होता, आवाज नको.
पाच पेक्षा कमी आहेत का जास्त?
कितीने जास्त आहेत?
एक दोन.
कितीने? आता बघा, पाच साठी काय केलं आपण? कोणतं चिन्ह लिहिलं? व्ही. त्याच्या पुढे दोन ने जास्त म्हटल्यावर एक, दोन, हे झाले पाच, सहा आणि सात.
दोन. सात.
कळलं? किंवा मग हा एक म्हटलेलो आहे आपण याला, बरोबर ना? हा एक बोललोय की नाही याला? मग पाच आणि एक किती झाला? सहा, आणि अजून एक सात. समजलं? आता आठ कसं येतील सांगा, कोण सांगेल? आठ कसं काढतील तुम्ही सांगा. समीर काढून दाखव इथे आठ. पाच, बोला, सहा, सात, आठ. व्हेरी गुड. समीरसाठी टाळ्या वाजवा. समजलं? आता बघा, सलग तीन रेषा झाल्या तिकडे, एक दोन तीन. आता पुढे चौथी रेषा देता येईल का इथे आपल्याला? देता येईल का? नाही देता येणार. मग बोट का वर करताय तुम्ही? आता तुम्हाला नऊ लिहायचेत, पण नऊच्या पहिले आपण लिहिणार आहेत दहा. किती लिहिणार आहेत? दहा साठी लिहायचं असतं एक्स. काय लिहायचं असतो? आता इथे मी लिहिला एक्स. आता ह्या दहा पेक्षा नऊ लहान आहेत का मोठे आहेत?
दहा.
लहान. कितीने लहान आहेत?
एक.
कितीने लहान आहेत?
एक. एक.
मग आता इथे काय करावं लागेल आपल्याला सांगा बरं, कोण करेल? दहा आणि एक पेक्षा लहान आहेत नऊ, मग नऊ कसे काढणार तुम्ही सांगा बरं? व्हेरी गुड, काढून दाखव बघ कसे बरोबर काढतोय का. कमी असेल तर कोणत्या बाजूला रेषा द्यायची ते पण सांगितले तुम्हाला मगाशी.
एक.
व्हेरी गुड, जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. व्हेरी नाईस. समजलं? दहा पर्यंत समजलं?
हो.
नक्की समजलंय?
हो.
पुसू आता हे बघा, एक साठी एक रेषा, दोन साठी दोन रेषा, तीन साठी तीन रेषा, चार साठी फटका देऊ का?
तीन. चार.
चार साठी चार रेषा, व्ही आणि एक रेषा कुठे देणार?
नाही.
कोणत्या बाजूला? पहिले, है की नाही? व्हीच्या पहिले म्हणजे डाव्या बाजूला. पाच, पाच साठी काय लिहिणार?
व्ही.
व्ही. सहा साठी, सहा साठी काय लिहिणार?
व्ही.
व्ही आणि कोणत्या बाजूला?
एक.
उजव्या बाजूला, बरोबर. नंतर सात साठी
व्ही दोन.
व्हेरी गुड, आठ साठी,
तीन.
नऊ साठी
एक. एक. एक रेखा.
एक पहिली रेषा द्यायची, नंतर एक्स काढायचा. काय चाललंय विपुल? आता विपुल मला एक ते दहा पर्यंत रोमन नंबर लिहून दाखवणार आहे, दाखवणार आहे ना? कारण खूप लक्ष देतोय ना, है ना विपुल? दहा साठी काय? दहा साठी काय लिहिणार?
एक.
व्हेरी गुड. पुसू आता हे.
हो.
आता काय करायचंय तुम्ही माहितीये का? तुम्ही झटपट वहीवरती मला एक ते दहा रोमन नंबर फास्ट लिहून दाखवायचं. बघू सगळ्यात पहिलं कोण करतंय. रेडी स्टेडी गो. बघू कोण येते सगळ्यात पहिलं. I am waiting.
संपते.